साईनगर प्रभाग अमरावतीमधील रहिवासी 15 वर्षीय चिमुकली बालकलाकार गौरी बेहेरे हिने आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्यस्तरावर कला आणि सांस्कृतिक या क्षेत्रात ड्रॉइंग, पेंटिंग, नृत्य, रांगोळी आणि आर्ट अशा विविध स्पर्धेत भरपूर उत्कृष्ट कामगिरी करून बरेच अवॉर्ड, ट्रॉफी आणि गोल्ड मेडल प्राप्त केले आहे. गौरीने इतक्या कमी वयात भरपूर यश प्राप्त केल्याबद्दल माजी सभागृह नेता तथा भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, साईनगर प्रभाग, महानगरपालिका अमरावती तुषार भारतीय यांच्यातर्फे तिचे सत्कार करण्यात आले. तुषार भारतीयने 11 जूनला स्वतःहून गौरी बेहेरे हिच्या घरी जाऊन तिची भेट घेतली. गौरीला पुष्पगुच्छ देऊन तिचे अभिनंदन केले. पुढच्या वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या आणि प्रोत्साहन दिले. गौरीचे सर्व अवॉर्ड्स, मेडल आणि प्रमाणपत्र पाहून खूप खुश झाले. तिची प्रशंसा केली. तिचे सर्व ड्रॉइंग पाहिले आणि परिवारासोबत चर्चा केली. तुषार भारतीय साईनगर प्रभागातील माजी नगरसेवक आहेत. कार्यकाळ संपला आहे, पण जबाबदारी नाही. दररोज साईनगर प्रभागातील लोकांची भेट घेऊन आढावा घेत असतात. प्रभागामध्ये काही अडचण असेल तर समाधान पण करतात. युवा पिढीला प्रोत्साहन करतात. गौरी बेहरे स्कूल ऑफ स्कॉलरची विद्यार्थी असून 10वीमध्ये शिकत आहे आणि गौरी बेहरे पुढे पण ती अशीच अमरावती, Maharashtra चे नाव रोशन करेल हीच अपेक्षा आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.